नमस्कार, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मागचे काही व्हिडिओ पाहिलेत का? खूप खूप स्वागत आहे तुमचं महामंडलेश्वर SHIVLAXMI आईसाहेब या चॅनलवर. आणि युवा कीर्तनकार, युवा प्रबोधनकार ह ब प शिवलीलाताई पाटील, बिग बॉस फेम, उत्कृष्ट असं कीर्तन करतात. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल त्यांचं कीर्तन. बीडला मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या पद्धतीने बीडला गेली होती दोन जानेवारीला. आजोबांचं वर्षश्राद्ध होतं आणि त्यानिमित्ताने शिवलीलाताईंचं कीर्तन ठेवलेलं होतं आणि सुंदर असं कीर्तन तुम्ही पाहिलंच असेल. कीर्तनातले दोन तासाचं कीर्तन होतं, त्यातले छोटे छोटे पार्ट्स कट करून तुमच्यासाठी स्पेशली कीर्तन मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं आहे आणि तुम्हाला ते नक्कीच आवडलं असेल अशी आशा करते. आता व्हिडिओ या निमित्ताने बनवते. खरं तर आम्ही घरी आलो, उशीर झालाय, पण तरीही हे सगळं पाहून ना मोह आवरत नाहीये की तुमच्या सगळ्यांशी हे शेअर करावं असं वाटतंय. शेवटी काय असतं माहिती आहे का, माहेर हे माहेर असतं, मग ते आईचं असू देत नाहीतर लेकीचं असू देत. तर तुम्हाला माहिती असेल की कृष्णा आणि भूषणची मम्मी अर्थात सोनाली नेरकर म्हणजे माझ्या मम्मीच, कृष्णाने बहीण मानली होती मला पहिल्यांदा आणि त्यामुळे त्याची मम्मी माझी मम्मी झाली आणि त्यानिमित्तानेच मी खरं तर खूप आपुलकीने घरगुतीने सगळ्या विचारपूस त्या करतात, मी करते आणि सुखदुःखाच्या क्षणी आम्ही एकत्र असतो. परंतु एवढ्या दिवसांनंतर म्हणजे तुम्हाला आठवत असेल की मी बीडला गेले होते जवळपास एक दीड पावणे दोन वर्षापूर्वी, म्हणजे ज्यावेळी सपना आणि बाळूचं लग्न झालं होतं. तुम्हाला आठवत असेल सपना आणि बाळूच्या लग्नाला मी बीडला गेले होते आणि तेव्हा तिथे राहिले होते. आणि त्यानंतर आईच्या माहेरी बीडला मी पुन्हा एकदा गेले आणि प्रत्येकाने म्हणजे तिन्ही मामांनी, तिथल्या एका ताईंनी छान असं आदरातिथ्य केलं. वर्षश्राद्ध संपल्यानंतर ज्याने त्याने सगळ्यांनी भाचीचं दुःख काढलं जातं अशी प्रथा मला सांगितली की नाही, भाची माहेरवाशी नसते आणि त्यामुळे लेकीचं भाचीचं दुःख काढलं जातं. सो त्यानिमित्ताने मामांनी त्यांनी माझं दुःख काढलं. तर सगळ्यात पहिले तर रामा मामाकडे गेले होते आणि रामा मामाने जावयाला टावेल टोपी आणि मला सुंदर अशी कांजीवरम सिल्कची साडी दिली.
खूप सुंदर आहे. खरं तर हे असतं माहेरचं लेणं आणि या सगळ्या गोष्टींसाठी खरंच खूप मन आसुसलेलं असतं आणि याच गोष्टी ज्या असतात त्या मनाला भेटणाऱ्या भावणाऱ्या असतात आणि म्हणूनच की काय माहेरची ओढ प्रत्येक सासरवासनीला असते. सो तशी मला पण आहे. वाव, खूप अशी सुंदर कांजीवरम सिल्क साडी आहे आणि छान अशा पद्धतीने दिलेली आहे रामा मामा आणि मामींनी. खरं तर मी मामाच्या लग्नालाही नव्हते जाऊ शकले आणि त्यानंतर माझं चक्करच नाही झाला. मामाला बाळही झालं, बाळही आता तीन महिन्याचं झालं. सो वर्षश्राद्धानिमित्त बाळाला पाहायलाही गेले होते आणि त्यानिमित्ताने गेले तर मामाने ही सुंदर अशी कांजीवरम सिल्क साडी दिलेली आहे. सुंदर आहे, मला खरंच खूप आवडली. आणि त्यानंतर मी गेले होते तिथेच शेजारी राहतात दीपाली मॅडम, तर त्यांच्याकडे गेले होते, म्हणजे त्यांनी आवाज देऊन बोलवलं होतं. तर दीपाली मॅडमनीही छान अशी ऑर्गेन्झामध्ये सुंदर अशी साडी दिलेली आहे. खूप सुंदर अशी ऑर्गेन्झा क्रीम कलर. त्यांना माहिती मी जास्त करून व्हाईट क्रीम अशा कलरच्या साड्या वेअर करत असते. सो सुंदर अशी ऑर्गेन्झा सिल्कमधली साडी दीपाली मावशींनी दिलेली आहे. खरं तर त्यामध्ये मावशीच आहे, पण आम्ही एक मैत्रिणीसारख्याच राहतो. दीपाली शिंदे ज्या बीडच्या आहेत त्या वेलनेस कोच आहेत, म्हणजे हेल्थ टिप्स देतात आणि त्यांनी ही सुंदर अशी ऑर्गेन्झा सिल्कची साडी मला दिलेली आहे. खरंच छान वाटलं. त्यांनी साडी, शाल, टावेल, टोपी असं सगळा प्रकार दिलेला आहे आणि thank you so much त्यांनाही. सोबतच मामांकडे जावयाचंही दुःख काढलं गेलं, टावेल टोपी दिलेला आहे. सोबतच जावायला कपडे दिलेले आहेत आणि सोबतच न चुकता आठवणीने सोनाली मम्मीने जावायला शेव खूप आवडते, लसूण शेव खूप आवडते, म्हणून सुंदर अशी घरगुती लसूण शेव दिलेली आहे, म्हणजे आठवणीने बांधून ठेवलेली. आणि ही छान अशी लसूण शेव सोनाली मम्मीने बांधून दिली आणि सोबत बर्फी पण दिलेली आहे, रव्याची बर्फी आहे ही, आणि ते आठवणीने दिले. म्हणजे आपण बघा, तुम्हाला आठवतं का महिलांनो की जेव्हा माहेराचा विषय येतो त्यावेळी आई जेव्हा असते ना तेव्हा आपण रिकामी पिशवी घेऊन जातो आणि भरलेली पिशवी घेऊन येतो. आणि खरंच हाच एक जिव्हाळा असतो, हे वात्सल्य प्रेम असतं आईचं की आपण रिकामी पिशवी घेऊन जातो आणि तिकडून येताना शेतातला माळवा आणणार, मग अगं मी ही साडी नेसत नाही तू ही घेऊन जा असं असणार, किंवा आता हे छोटं झालं हे तू घेऊन जा, हे नकोय आता हे तू घेऊन जा, अशा पद्धतीने आईचं सगळं हे मातृवात्सल्य आपल्याला प्रत्येक गोष्टीतनं दिसत असतं. तिथेच माधुरी मावशी आहेत माझ्या, तर माधुरी मावशींनी आणि छोट्या मावशींनी त्यांनी पण घरी बोलवलं होतं आणि त्यांनी म्हणजे आठवणीने त्यांनी ना लाडू बनवले होते. थंडीचे दिवस आहेत म्हणे, तर जाताना रस्त्याने भूक लागली तर नक्की हा लाडू खा. आणि सोबत ड्रायफ्रुट्स पण त्यांनी दिलेले आहे. आणि हे काय असतं माहिती का, प्रेम म्हणजे हे मुठभर काजू बदाम असतील, दोन लाडू असतील, पण माझ्या लेकीला जर रस्त्याने भूक लागली तर तिने उपाशी राहू नये आणि बाहेरचं काही खाऊ नको, तुझी तब्येत अशी खराब असते, म्हणून ड्रायफ्रुट्स मुठभर पटकन ड्रायफ्रूट डब्यात टाकले, पटकन दोन लाडू काढून दिले की भूक लागली तर हे खा आणि घरी जाऊन जेवण बनव मग खा. त्यात मम्मीचं असं म्हणणं होतं की नाही, मी तुला इथून पोळ्या बनवून देते, भाजी देते आणि तू तर श्राद्धाचं काही नेणार नाहीस, तर मग मी तुला पोळ्या बनवून देते, मस्त सुकी चटणी बनवून देते आणि ते सोबत घेऊन जा, किंवा पोळ्या बनवून देते, घरी गेली की फक्त पटकन एखादी टमाट्याची चटणी किंवा काहीतरी कर. म्हणजे इतके काय ते असं काळजीचे शब्द असतात ना, खरंच म्हणजे आईची आठवण त्यावेळी अशी झलकून येते. आणि कधीतरी असं वाटतं की खरंच आई जरी माझी स्वर्गाघरी गेलेली असली, देवाघरी गेलेली असली, तरी देव आईच्या स्वरूपामध्ये परत दुसरी आई तयार करून ठेवलेली असते. आणि तुम्हाला माहितीच आहे माझी धुळ्याची पार्वती आई, म्हणजे त्या आईमध्ये मी माझ्या आईला पाहतेच, पण त्याच आईसारखा अंश सोनाली मम्मीच्या निमित्तानेही मला मिळतो, गुरूंच्या निमित्तानेही मला मिळतो. मग माझ्या पायल गुरु आई असतील किंवा लक्ष्मी आई तर त्या असतील, म्हणजे पार्वती आई असतील, हे सगळेच जे आहेत ते एवढं जीव लावतात. सोबत तुम्हाला ऋषी ऋषी भाऊ माहिती आहेत, ऋषिकेश महाराज, त्यांच्या आई ही अगदी म्हणजे लेकीसारखं जीव लावणार, मग माझ्यासाठी काहीतरी काढून ठेवणार, मग मी तिथे नाशिकला जर कधी गेली की मग त्या छोट्या छोट्या गोष्टी मला देणार. म्हणजे कधीच मला आईची कमतरता बारा वर्षात भासू दिली नाही. आणि हे का दाखवते मी तुम्हाला माहिती आहे का, तर not a show off, हे एक महिलेच्या मनात किंवा एका माहे सासरवासिनीच्या मनात माहेरी गेल्यानंतर जे विचार उमळ उन्मळतात ना, म्हणजे ते शब्द थोडेसे रेंगाळत आहेत खरं तर, की आईची ममता जी असते ना, ज्याची कमतरता वाटते माहेरी गेल्यावर, की आज आई असती तर आईने हे केलं असतं, आज आई असती तर आईने ते केलं असतं, ते सगळं या माझ्या ज्या आया दिलेल्या आहेत देवाने मला, त्या सगळ्या पूर्ण करतात गेल्या बारा वर्षापासून. आणि तो जिव्हाळा, तो ते प्रेम मला देत आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे आता बारा दिवसानंतर संक्रांतीच्या दिवशी माझ्या आईला बारा वर्ष पूर्ण होणार आहेत. अख्खं एक तप काढलं हो तिच्याशिवाय, आणि तरीही तिची कमतरता भासू दिली नाही, कारण कुठेतरी पुन्हा तिच्या स्वरूपात एवढ्या पाच पाच आया तयार झाल्या. आणि या सगळ्यांच्या पलीकडे जर सगळ्यात मनाला भावणारी गोष्ट असेल की कोणाजवळ मी शेअर होत असेल, कोणाला काही सांगत असेल, हसी मजाक असेल किंवा माझ्या मनातल्या काही भावना असतील त्या प्रकट करत असेल, तर सहावी आई देवाने सासरी आल्यावर दिली. मग माझ्या सासूबाई तुम्ही पाहिलंच असेल, म्हणजे सख्या आईसारखं जीव लावतात. आणि ते सगळं जे आहे ना ते ह्या सहाव्या आईच्या स्वरूपात पुन्हा मिळालं. म्हणजे माहेरला पाच पाच आई आहेत मला आणि सासरलाही पुन्हा एक आई मिळाली मला. सो हे मी असं एक्सप्रेस नाही करता येते खरं तर मला. आता मोठे मामा आहेत, तर मोठे मामाने पण सुंदर अशी साडी दिलेली आहे. म्हणजे ते मोठे तिन्ही मामा आहेत ना, तर तिन्ही मामांनी मिळून, आणि स्पेशली मला व्हाईट कलर आवडतो, ब्लॅक कलर आवडतो, रेड कलर आवडतो, आणि जास्त कार्यक्रमांमध्ये मी त्यांना व्हाईट कलरची साडी नेसून दिसते. म्हणजे व्हाईट रंगाची साडी ऑलवेज माझ्या अंगावर असते आणि कुठलं कॉम्बिनेशन नाही आहे लक्ष्मीजवळ असं ठरलेलं असतं. आणि त्यातून तिन्ही मावशांनी आणि तिन्ही चारी मामांनी मिळून विचार केला की तिच्याकडे कुठलं कॉम्बिनेशन नसेल तीच साडी तिला घेऊन ठेवा. तर ही सगळ्यांनी मिळून आणि ही व्हाईट कलरची सुंदर साडी, आणि खरोखर रिअलिटी आहे की माझ्याजवळ गुलाबी कॉम्बिनेशन असलेली व्हाईट साडी नाहीच. माझ्याकडे रेड कॉम्बिनेशनची आहे, माझ्याकडे ग्रीन कॉम्बिनेशनची आहे, माझ्याकडे लेव्हेंडर कॉम्बिनेशनची आहे, माझ्याकडे रामा कलरच्या कॉम्बिनेशनची आहे, माझ्याकडे ऑरेंज कॉम्बिनेशनची आहे, माझ्याकडे ब्लॅक कॉम्बिनेशनची आहे, अशा व्हाईट कॉम्बिनेशन्समध्ये ब्लू कॉम्बिनेशन्सची आहे, सगळ्या कॉम्बिनेशन्समध्ये व्हाईट साड्या आहेत. परंतु पिंक कॉम्बिनेशनमध्ये कधी साडीच घेतली नाही आहे आणि कधी कुणाकडनं मिळालीही नाही मला, तर ती मिळाली. आणि ही कॉपर जरी पैठणी आहे आणि खूप सुंदर. म्हणजे आया आईलाही माहिती, मम्मीलाही माहिती आहे की मला फुगणाऱ्या साड्या आवडत नाहीत, मला अशी चांगल्या अशा प्लेट्स दिसणाऱ्या साड्या पाहिजेत, चापून चोपून बसणारी साडी पाहिजे. सो तशी ही कॉपर जरी सिल्कची पैठणी त्यांनी मला मामांनी त्यांनी घेतलेली आहे. सुंदर आहे ना, कशी वाटते मला ते पण सांगा तुम्ही की हे माहेर वाशिनीचे आहे. तर मी तुम्हाला ना हे असं अंगावर घेऊन दाखवते, थंबनेलला फोटो पण टाकू आपण. बघा किती सुंदर. हे बघा मामांनी हे पण दिलंय मला. तर मी थांबा, मामाच्या हॉटेलचं नाव पण याच्यावर, हे बघा बघा किती छान वाटतंय ना. तर ही सुंदर अशी पैठणी. आणि सरकार खरंच बघितलं ना त्यांनी, तर सरकार मला म्हणाले अगं काय रडती म्हणे, आई नाही आई नाही, बघ तुला तुझ्या आईने किती प्रेम दिलं, तुझ्या मावशींनी मामांनी किती प्रेम दिलं. म्हटलं हो, पण मी कशाला गेली होती, त्यांनी हे काय केलं? तर म्हणे नाही नाही, आमच्याकडे भाचीचं दुःख काढण्याची प्रथा आहे आणि ऑलरेडी तुला मागच्या वर्षी दुःख झालेलं आहे, म्हणजे रश्मी वहिनी गेल्याचं, भाच्या भाच्याचं दुःख झालेलं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी घडतायत, तर एकत्रच आम्ही तुझं दुःख काढलं असं समज आणि सगळ्यांनी मिळून थोडं थोडं काढलं असं समज. आणि त्यांनी सुंदर अशी ही साडी दिली. आता मामांचं म्हणजे बीडकर जे असतील, बीडमध्ये राहणारी लोक जे असतील त्यांना सर्वांना माहिती असेल, माझे मामा म्हणजे गडगिळे फॅमिली, मीनाक्षी हॉटेल आणि कपिला हॉटेल तुम्हाला बीडमधलं माहिती असेल. मीनाक्षी आणि कपिला म्हणून हॉटेल आहे, तर ते खूप फेमस आहे नॉनव्हेजसाठी मीनाक्षी हॉटेल. आणि कपिला हॉटेलमध्ये ऑल व्हेजिटेरियन्स अँड सगळ्या थिंग्स आहेत, तर सुंदर असं ते आहे. तर त्यांनी बघा स्पेशली म्हणजे पिशवी आहे गडगिळे परिवाराची आणि त्यांनी काहीतरी गिफ्ट दिलंय. म्हणजे मामा ज्यावेळी माझं ओटी भरायचं हे चालू होतं ना, सगळे पाहुणे गेल्यानंतर, त्यावेळेस म्हणजे मला थांबवून ठेवलं होतं की नाही आता तू जाऊ नको, तू थांब, आता आली तर दोन तीन दिवस. आणि सरकारांना म्हणे जावई तुम्हाला पण थांबावं लागेल, नाहीतर मग राहू द्या आमच्या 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 भाचीला दोन तीन दिवस आमच्याकडे राहू द्या माहेरपणाला, आणि दोन तीन दिवसांनी मी आणून सोडतो. म्हणजे इथपर्यंत ते जे आहे आपुलकी प्रेम. आणि एक ओटी भरायला बसले आणि त्या क्षणी ओटी भरत असताना लहान्या मामी ओटी भरत होत्या, त्यावेळी मोठे मामा लगेच लहान्या मामीला मोठ्या मामींना म्हणाले की ते लक्ष्मीसाठी गिफ्ट आणून ठेवलंय ना ते घेऊन ये. आणि आले आणि त्यांनी ते माझ्या हातात सुपूर्द केलं. आणि ते मी हे बघा याच्यावर लिहिलेलं पण आहे, समस्त गडगिळे परिवाराकडून. घड्याळ आहे मला वाटतं, नाही याच्यावर काय लिहिलंय, ओ my God, हा ॲक्च्युली सिल्वर गोल्डन प्लेटेड चौरंग आहे. बघा किती सुंदर आहे, असं एकदम छान आहे, एकदम सुंदर आहे आणि खूप सुंदर असा चौरंग दिला आहे मला गिफ्ट म्हणून. खरंच म्हणजे एक खूपच सुंदर आहे आणि बराच जड पण आहे हा, आणि सुंदरही वाटतोय, खूप सुंदर. Thank you मामा, thank you so much Rahul मामा आणि तिन्ही मामांना thank you so much की खरंच हे सगळं म्हणजे प्रेम आहे तुमच्या सर्वांचं. आणि या सगळ्या गोष्टींची आपुलकी आणि आपण या सगळ्या गोष्टींना काय म्हणतो की सख्यापेक्षा परकं बरं असतं असं म्हणावं लागतं. पण माझे सख्खे पण आता तेवढे चांगले झालेत माझ्याशी, म्हणजे चांगलेच म्हणावे लागतील कारण सगळे छान बोलतात आता. तर त्यामुळे मी दोन हजार चोवीसच्या या नवीन कॅलेंडरला असं ठरवलं की सगळे आपले, आ आला त्याला राम राम, गेला त्याला जय श्रीराम, असं असं शिकलेलं आहे. तर हे सगळं सुंदर खरंच thank you so much Sonali mummy, thank you so much Rahul मामा आणि तिन्ही गडगिळे मामा, रामा मामाला thank you so much, Deepali ताईंना thank you so much आणि सगळ्या ज्या सगळ्या परिवाराने हे केलं. हबप शिवलीला ताईंचं कीर्तन चालू असताना म्हणजे त्यांनी म्हणजे ते कीर्तन चालू असताना त्यांनी जे शिवलीला ताईंनी वारंवार काही घटना होत असताना मला, मी समोरच फर्स्ट रोमध्ये बसलेली होती आणि त्या मला बघितल्यानंतर त्या अशा हॅपी झाल्या आणि त्यांनी त्या मला प्रत्येक याच्यात विचारल्या, आई बरोबर आहे ना, आई मी बरोबर बोलते ना, आई तुम्हाला माहिती म्हणून तुमच्या समोर बोलते. म्हणजे हे जे माहेरामध्ये आपल्याला मिळतं ना ते खूप मोठी गोष्ट असते. आणि कीर्तन संपल्यानंतर पूर्ण मामांनी मावशांनी मिळून सत्कार केला. तर म्हटलं सत्काराची काय गरज आहे? म्हणे नाही, सत्कार आम्ही शिव शिवलक्ष्मी आमची भाची म्हणून नाही करत आहे, तू आमच्या घरची पाहुणी म्हणून नाही करत आहे, तर तू एका वेगळ्या विचारामध्ये वावरते आहेस, एका वेगळ्या जगात वावरते आहेस आणि तू जे काही करतेस ना ते आम्हाला अभिमानास्पद आहे. आणि चार लोक आम्हाला विचारतात की शिवलक्ष्मी तुमची भाची आहे का, तर हा जो अभिमान आहे ना आमचा, त्या अभिमानासाठी आम्ही तुझ्यासमोर नतमस्तक होतो. आणि अगदी भाचीचे पाय पडून पुण्य मिळवतात तसं अख्खे मामा लोक माझ्याशी नंबरने पाय पडले ना, म्हणजे खरंच एक वेगळा अनुभव आहे आणि सगळं वेगळं आहे आणि एवढं सगळं माहेराहून घेऊन आले तर खूप खूप धन्यवाद आणि मनापासून तुमच्या सगळ्यांना खूप खूप प्रेम आणि असंच प्रेम तुमचं शेवटच्या श्वासापर्यंत अबाधित राहू द्या अशी अपेक्षा करते मी. आणि भगवंत तुम्हा सगळ्यांना सुख समृद्धी आनंद देऊ देत आणि तुम्ही सगळे व्हिडिओ पाहणारे असेच खुश राहा. आई जगदंबा तुमचं सर्वांचं कल्याण करो. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही जर शिवलीला ताईंचं कीर्तन ऐकलं नसेल तर मागे व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओवर जाऊन पाहायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्री महाकाल.